महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक लाभांच्या योजनांसाठी २ लाखापर्यंतची मर्यादा लावण्यात आली असून मनरेगा अंतर्गत फळबाग लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना याचा सर्वात जास्त फटका बसल्याने ही मर्यादा हटवून पूर्वीप्रमाणे लाभ मिळावा अशी मागणी अनेक दिवसापासून अनेक शेतकरी करत आहेत. नमस्कार, मी निलेश, तुम्ही पाहताय GR corner Marathi. मनरेगामधून फळबाग लागवडीसाठी अनुदानात्मक योजना आहेत. यामधून अकुशल कामगारांना 312 रुपयाप्रमाणे 100 दिवसांच्या कामासाठी मजुरी देण्याची तरतूद उपलब्ध करून देण्यात आली आहे. यामधील अकुशल कामगारांच्या मजुरीकरता निधीची तरतूद केंद्र सरकार स्तरावर होते. त्याचबरोबर कुशल कामगारांकरता स्वतंत्र तरतूद असून यामधून 75% केंद्र सरकार तर उर्वरित 25% निधीची उपलब्धता राज्य सरकार उपलब्ध करून देते. फळबागायतदारांना या योजनेचा मोठा फायदा होत आहे. यापूर्वी फळबागा सोबत इतर सर्वच वैयक्तिक लाभांच्या योजनांसाठी 2 लाखांची मर्यादा देण्यात आलेली नव्हती. आता मात्र केंद्र सरकारने नरेगा सॉफ्टमध्ये वैयक्तिक लाभासाठी 2 लाख रुपयांची मर्यादा निश्चित केलेली आहे. संत्रा, केळी लागवडीसाठी प्रति हेक्टरी मोठा खर्च होत असे. 2 लाखापर्यंतच्या मर्यादेत या फलपिकांची केवळ 1 हेक्टरवरील लागवड शक्य होणार आहे. यामुळेच फलपीक लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये या निर्णयामुळे मोठी नाराजी निर्माण झाली आहे. निधी तरतुदी संदर्भात लावण्यात आलेला हा निर्णय हटवण्यात यावा अशी मागणी बागायतदार शेतकरी करत आहेत. मनरेगामधून फळबाग लागवडीसाठी कृषी विभागाकडे मोठ्या प्रमाणावर प्रस्ताव दाखल झाले आहेत, परंतु 2 लाखांची मर्यादा असल्याने बागायतदार यांच्याकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. दरम्यान विविध राज्यांनी 2 लाखांची मर्यादा हटवून यामध्ये वाढीचा प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवला आहे. काही राज्यांनी 2 लाखांवरील मर्यादा 3 लाख करावी तर काही राज्यांनी 5 लाखांवरील मर्यादा असावी अशी मागणी केली आहे. महाराष्ट्रातून वैयक्तिक लाभांच्या योजनांसाठी ही मर्यादा 8 लाख करावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. या संदर्भात तुमचं मत काय आहे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका.